श्रीमद् भगवद्गीता अध्याय दुसरा Sankhyayog प्रारंभ. संजय पुढे म्हणाले, अशा प्रकारे शोकाकुल आणि अश्रूंनी डोळे भरलेल्या व्याकुळ अर्जुनाला भगवान कृष्ण समजावतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, असा मोह तुला कशामुळे झालाय? कारण हा आजवर कुणालाही झालेला नाही. त्यामुळे हा तुझ्यासाठी कीर्तिकारक नसून तुला स्वर्गप्राप्तीपासून दूर नेणारा आहे. म्हणून हे पार्था, तुझ्या अंतःकरणाचा दुबळेपणा सोडून देऊन युद्धासाठी तयार हो. यानंतर अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धात मी पितामह भीष्म आणि गुरु द्रोण यांच्या विरुद्ध बाणांनी कसा लढू? कारण दोघेही माझे पूज्य आहेत. म्हणून यांना मारण्यापेक्षा मी या जगात भिक्षा मागून जगणे कल्याणकारक समजतो. गुरुजनांना मारून रक्ताने माखलेले अर्थ व कामरूपी भोग मला भोगावे लागतील. युद्ध करावे की करू नये या दोहोंपैकी काय श्रेष्ठ आहे हे मला कळत नाही. आम्ही युद्धात जिंकू की हारू हे पण निश्चित नाही. यांना मारून मला जगण्याची इच्छा नाही, कारण आमचेच बांधव युद्धात प्रतिस्पर्धी आहेत. उदासपणामुळे माझा मूळ स्वभाव नष्ट झालेला असून धर्म आणि अधर्माचा निर्णय करण्यास माझी बुद्धी असमर्थ आहे. त्यामुळे माझ्यासाठी जे साधन निश्चितपणे हितकारक आहे ते मला सांगा. मला पृथ्वीचे शत्रू विरहित व धनधान्याने समृद्ध असलेले राज्य मिळाले किंवा देवांचे राज्य जरी मिळाले तरी माझा शोक नष्ट होईल असा उपाय दिसत नाही. संजय म्हणाले, हे राजा, निद्रेवर ताबा असणारा अर्जुन श्रीकृष्णांना एवढे बोलला आणि मी युद्ध करणार नाही असे स्पष्ट सांगून गप्प बसला. हे राजा, यानंतर भगवान कृष्ण शोक करत असलेल्या अर्जुनाला हसले आणि म्हणाले, हे अर्जुना, तू व्यर्थ शोक करत असून विद्वानांसारखा युक्तिवाद करतो आहेस. परंतु विद्वान माणूस ज्यांचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि जे जिवंत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कधी शोक करीत नाही. मी, तू आणि हे राजेलोक भूतकाळात होते आणि यापुढे भविष्यकाळात देखील आपण सर्वजण असणार आहोत. आपल्या जीवात्म्याला शरीरामध्ये बालपण, तारुण्य आणि वार्धक्य येते आणि त्यानंतर दुसरे शरीर मिळते. म्हणून या शरीराचा धीर पुरुषांना मोह होत नाही. हे पार्था, इंद्रियांचा विषयांशी संबंध हा थंडी, उष्णता आणि सुखदुःख देणारा असतो. तो उत्पन्न होतो तसाच नाहीसा होतो, म्हणून हे तू सहन कर. कारण सुखदुःख समान मानत असलेल्या धीर पुरुषाला इंद्रियांचे विषयांशी संबंध दुःखी करत नसल्याने मोक्षप्राप्ती होते.
सत्यवस्तू म्हणजे जीवात्मा आणि असत्य वस्तू म्हणजे भौतिक शरीर अशा दोहोंचेही खरे स्वरूप तत्त्वज्ञानी पुरुष जाणत असतो. ह्या दोन्हींनी सर्व जग व्यापलेले असून असत्य वस्तू नाशवंत असतात, तर सत्य वस्तू अर्थात जीवात्मा अविनाशी आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे त्याचा नाश कोणालाच करता येणार नाही. अशा अविनाशी, अनंत, शाश्वत जीवात्म्यांची शरीरे मात्र नाशवंत असल्याने हे अर्जुना, तू युद्ध करणे उचित आहे. जो आत्म्याला मारणारा समजतो, तसेच जो आत्मा मेला असे मानतो, अशा दोघांना अज्ञानी समजावे. कारण आत्मा कोणाला मारित नाही आणि कोणाकडून मारला पण जात नाही. हे पार्था, ज्या मनुष्याला आत्मा हा अविनाशी, नित्य तसेच ज्याचा पुन्हा जन्म होत नाही असे माहिती आहे, तो मनुष्य कसा कोणाला ठार करू शकेल? ज्याप्रमाणे मनुष्य जुने वस्त्र टाकून देतो आणि नवे वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा जुने शरीर टाकून नव्या शरीरात प्रवेश करतो. अशा जीवात्म्याला कोणत्याही शस्त्राने कापता येत नाही, विस्तवाने जाळता येत नाही, पाण्याने भिजवता येत नाही आणि वाऱ्याने वाळवता येत नाही. आत्म्याला कापणे, जाळणे, भिजवणे आणि वाळवणे शक्य नसते. आत्मा निरंतर, सर्वव्यापक, स्थिर आणि सनातन आहे. आत्मा हा अव्यक्त, अचिंत्य आणि अविकारी असल्याने हे पार्था, तू हा शोक करणे योग्य नाही. हे कुंतीपुत्रा, जरी तू आत्मा नेहमी जन्माला येणारा व नेहमी मरण पावणारा मानत असला, तरीही तू असा शोक करणे योग्य नाही. कारण असे मानल्यास त्यानुसार जन्मास आलेल्याला मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्याला जन्म निश्चित आहे. म्हणून या उपाय नसलेल्या गोष्टींविषयीही तू शोक करणे योग्य नाही. हे अर्जुना, सर्व प्राणी जन्माआधी अदृश्य असतात आणि मेल्यावर पुन्हा अदृश्य होत असतात. फक्त मधल्या काळात प्रकट स्वरूपात असतात. मग अशा वेळी त्यांचा शोक का करायचा? एखादाच महान पुरुष आत्म्याला आश्चर्याप्रमाणे पाहतो, तसाच दुसरा महान पुरुष याचे आश्चर्याप्रमाणे वर्णन करतो. त्याचप्रमाणे आणखी एखादा अधिकारी व्यक्ती आत्म्याविषयी आश्चर्याप्रमाणे ऐकतो आणि काही लोक तर ऐकूनही याला जाणत नाही. हे अर्जुना, सर्वांच्या शरीरातील आत्म्याचा कधीच वध होत नसल्यामुळे तू कोणाच्याही बाबतीत शोक करणे उचित नाही. क्षत्रिय धर्माच्या कर्तव्याचा विचार केला तर तुझ्यासारख्या क्षत्रियासाठी धर्माला अनुसरून होत असलेल्या युद्धापेक्षा दुसरे कोणतेच कर्तव्य श्रेष्ठ नाही. हे पार्था, असे हे युद्ध स्वर्गाच्या उघडलेल्या द्वाराप्रमाणे असते आणि भाग्यवान क्षत्रियांनाच त्याचा लाभ मिळतो.
पण तू जर हे धर्मयुद्ध केले नाहीस तर स्वधर्माला आणि कीर्तीला तू गमावशील आणि तुला पाप लागेल. लोक तुझी चिरकाळापर्यंत अपकीर्ती सांगतील आणि कीर्तिवान पुरुषाला अपकीर्ती मृत्यूपेक्षाही अधिक दुःखदायक असते. ज्यांच्या दृष्टीने तू आधी अतिशय पराक्रमी होतास ते तुला नीच ठरवतील आणि तुला भित्रा म्हणतील. तुझे शत्रू तुझी निंदा करीत तुझा अपमान करतील. यापेक्षा तुझ्यासाठी अधिक दुःख देणारे काय असेल? याउलट या युद्धात तू मारला गेलास तर तुला स्वर्गप्राप्ती होईल आणि युद्ध जिंकलास तर पृथ्वीचे राज्य तुला मिळेल. म्हणून हे कुंतीपुत्रा, तू युद्धाचा दृढनिश्चय कर. हार जीत, नफा तोटा आणि आनंद दुःख यांना समान मानून तू हे युद्ध केले तर तुला कोणतेही पाप लागणार नाही. हे अर्जुना, अशा प्रकारे मी तुला ज्ञानयोग समजावून सांगितला. आता कर्मयोग जाणून घे. तुला जर तो चांगला समजला तर तू सर्व कर्मबंधनातून मुक्त होशील. या कर्मयोगात आरंभाचा नाश नाही, तसेच फलरूपी दोष पण नाही. अशा या कर्मयोगाचे थोडेसे अनुसरण देखील मोठ्या भयापासून संरक्षण करते. हे अर्जुना, कर्मयोग्याची बुद्धी स्थिर असते, परंतु अस्थिर अविचारी माणसांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हे अर्जुना, ज्यांना कर्मफलाची स्तुती करणारे वेद आवडतात त्यांच्यासाठी स्वर्गप्राप्ती हीच सर्वश्रेष्ठ वस्तू असते. असे भोग व ऐश्वर्याप्रती आसक्त असलेले लोक परमेश्वराची भक्ती करत नाही. हे अर्जुना, वेद तिन्ही गुणांचे भोग आणि त्यांची साधने सांगत असल्याने तू त्यांच्याविषयी आसक्ती बाळगू नकोस. त्याऐवजी योगक्षेमाची इच्छा सोडून अंतःकरणावर ताबा मिळव. मोठा जलाशय मिळाल्यावर मनुष्याला जेवढी लहान जलाशयाची आवश्यकता असते तेवढीच आवश्यकता चांगल्या प्रकारे ब्रह्म जाणत असलेल्या ब्रह्मज्ञानी माणसाला वेदांची असते. तुला फक्त कर्म करण्याचाच अधिकार आहे, त्याच्या फळावर नाही. त्यामुळे तू कर्मांच्या फळांची इच्छा करू नको, तसेच कर्म करणे सोडू नको. हे धनंजया, सर्व आसक्तीचा त्याग करून सिद्धी व असिद्धीविषयी समान भावना ठेवून कर्तव्य कर्मे करण्यालाच योग म्हणतात. यापेक्षा सकाम कर्म अत्यंत कनिष्ठ असल्याने हे धनंजया, तू बुद्धियोगाचा आश्रय घे, कारण फळाची इच्छा बाळगून कर्म करणारे अत्यंत दीन असतात. समबुद्धी पुरुष पाप आणि पुण्यापासून सहज मुक्त राहू शकतो. समत्वरूपी योग सर्व कर्मबंधनातून सुटण्याचा योग्य उपाय आहे, म्हणून तू याचा अंगीकार कर. समत्वबुद्धी योग जाणणारे लोक कर्मापासून उत्पन्न होत असलेल्या फळाचा त्याग करून सर्व बंधनातून मुक्त होतात व परमपदाची प्राप्ती करून घेतात.
जेव्हा तुझी बुद्धी ह्या मोहरूपी चिखलाला पार करील, तेव्हा तू सर्व भोगांपासून विरक्त होशील. तुझी विचलित झालेली बुद्धी जेव्हा परमात्म्यामध्ये स्थिर होईल, तेव्हा तुला योगप्राप्ती होऊन तुझा परमात्म्याशी संबंध निर्माण होईल. अर्जुन श्रीकृष्णांना विचारतो की, हे केशवा, अशा स्थिरबुद्धी पुरुषाची लक्षणे कोणती आहेत? तो कशा प्रकारे बोलतो, कसा बसतो आणि कसा चालतो? श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, असा पुरुष सर्व कामनारहित असतो आणि त्याचे मन केवळ आत्म्याच्या ठिकाणीच संतुष्ट होते, म्हणूनच त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते. त्याचप्रमाणे दुःखाचा ज्याच्या मनाला खेद वाटत नाही, सुखाची ज्याला अजिबात इच्छा नाही, ज्याच्यामधून प्रेम, भीती व राग नष्ट झाले आहेत, असा मनुष्य स्थिर बुद्धीचा समजावा. जो पुरुष सर्व बाबतीत आसक्ती विरहित असून शुभ किंवा अशुभ गोष्टी घडल्या असता त्यांचा आनंद किंवा शोक करीत नाही, तो स्थिर बुद्धी असतो. ज्याप्रमाणे कासव सर्व बाजूंनी आपले अवयव आत ओढून धरते, त्याचप्रमाणे मनुष्य जेव्हा विषयांपासून इंद्रियांना सर्व प्रकारे आवरून घेतो, तेव्हा तो बुद्धीने स्थिर झालेला असतो. जो मनुष्य इंद्रियांनी विषयांचे सेवन करत नाही त्याचे केवळ विषय दूर होतात, पण त्यांच्याविषयीची रुची नष्ट होत नाही. मात्र स्थितप्रज्ञ मनुष्याची आसक्ती परमेश्वराच्या साक्षात्कारामुळे नाश पावते. हे कुंतीपुत्रा, आसक्तीमुळे इंद्रिये बुद्धिमान पुरुषाच्या मनाला जबरदस्तीने आपल्याकडे ओढतात. म्हणून साधकाने सर्व इंद्रियांवर ताबा ठेवून व मन स्थिर करून ध्यान करावे. कारण इंद्रिये ज्याच्या ताब्यात असतात त्याचीच बुद्धी स्थिर होऊ शकते. विषयांचे चिंतन केल्याने आसक्ती निर्माण होते, त्यामुळे त्या विषयांची इच्छा उत्पन्न होते आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर राग येतो. रागामुळे अविचार उत्पन्न होतो आणि स्मरणशक्ती भ्रष्ट होते. ती भ्रष्ट झाली की बुद्धिनाश होतो आणि त्या मनुष्याची अधोगती होते. परंतु मन ताब्यात ठेवलेला साधक इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेत असूनही मनाची प्रसन्नता मिळवतो. मन प्रसन्न असलेल्या कर्मयोगी मनुष्याची बुद्धी तात्काळ सर्व गोष्टींपासून दूर होऊन परमात्म्यामध्ये स्थिर होते. मन आणि इंद्रिये ताब्यात नसलेल्या मनुष्याची बुद्धी अस्थिर असते. अशा माणसाला शांती मिळत नाही, मग त्याला सुख तरी कोठून मिळणार? जसे पाण्यात चालत असलेल्या होडीला वारा वाहून नेतो, तसे विषय आसक्त इंद्रियांपैकी मन ज्या इंद्रियासोबत असते ते इंद्रिय मनुष्याच्या बुद्धीचा नाश करते.
म्हणून हे पार्थ, ज्याची इंद्रिये त्यांच्या विषयांपासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात, त्याचीच बुद्धी स्थिर होत असते. सर्व प्राण्यांची जी रात्र असते त्यावेळी परमेश्वर प्राप्तीसाठी स्थितप्रज्ञ योगी जागा असतो आणि ज्यावेळी नाशवंत सांसारिक सुखप्राप्तीसाठी सर्व प्राणी जागे असतात ती वेळ योगी मनुष्यासाठी रात्रीप्रमाणे असते. जसे विविध नद्यांचे पाणी स्थिर असलेल्या समुद्राला विचलित केल्याशिवाय त्याच्यात सामावून जाते, तसे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञामध्ये कोणत्याही प्रकारच्या विकाराशिवाय सामावून जातात तोच परमशांतीला प्राप्त होतो. जो पुरुष सर्व इच्छा, प्रेम, अहंकार यांचा त्याग करतो त्यालाच शांती मिळते. हे अर्जुना, अशा प्रकारे ब्रह्मप्राप्ती झालेल्या मनुष्याची स्थिती असते. त्यामुळे तो कधीच मोहित होत नाही आणि अनंतकाळपर्यंत या स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळवितो. श्रीमद्भगवद्गीता अध्याय दुसरा Sankhyayog समाप्त.